नमस्कार, मी राजन साळगावकर.
आठो आमचे इले तुमच्याकडे काय पाठवून द्या लवकर.
राजन साळगावकर एकशे आठ या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे हार्दिक स्वागत.
ये
देऊळवाडी मित्रमंडळ बांबुळी या ठिकाणी श्री कलेश्वर दशावतारी नाट्य मंडळाचा मुक्त झाली भानुमती हा नाट दशावतारी नाट्यप्रयोग चालू आहे.
आणि म्हणता माका आणि अगे आमचे इले त्याच्यात
या नाट्यप्रयोगातील
काय आता चढती काय माझ्या भाऊ माडाकडे
कॉमेडी म्हणजे विनोदी संभाषण असलेला हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत आहे.
वाट बघता
हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि मला कमेंट करून सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते.
रवले हो असा काय जागत नाही रवले. अशोक आमचे इले तर पाठवून द्या लवकर. असे काय करणार? वाट बघतोय, दुपार झाली काय निवास त्यांच्या लागासारखे ना.
वसंत भाई रे
कोणी बोलायचं नाही, एक शब्द फुकू नको आणि फुकू नको. कोणी एकान कोणी ब्र काढायचो नाही, कारण माझी बायको आज आराम करता, तेका त्रास झालो काय तेका कोण जाता तेव्हा कोणी ब्र काढायचो नाही. कोणी ब्र काढला की टुगप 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 करतो, लक्षात ठेव. समजला? मी आता माझ्याच घराकडे येईल का फक्त शेवंताबाई निवास पुढे काय काढलाय काय काम झाला काय बरोबर आहे. ए शेवंताबाई शेवत्या या मेला एका काय झाला काय माहित. गो शेवत्या लागोऱ्या
उभ्या असोय काय आरडताय किती?
आळाटा म्हणजे पुढे उभ्या होते ती ओर ना.
हा तुम्ही जरा डोळे उघडून बघतालाच ना.
आपल्या गावाची परिस्थिती आपणाक माहीत हा म्हटल्यानंतर आपण ती परिस्थिती समजावून घेऊची आहे.
हा हा समजा तुम्ही काय,
कळलं? रोज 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 काय शिकायचं आणि काय सांगतो,
पण तुम्ही एक दिवस किती नाही घेणार समजान.
काय घेऊ समजा काय?
हा काय घेता असता मग आपा गावचा जोडी एक आपाची गजाल करायची ना कोणता आपा
मी शांत असे. आपाची गदाल करायची नाही, आपण कांडाप काढून टाकू सांगल्यान तुझा, कळलं काय? आपा जळल्यान माका देऊन टाकल्यान, कळलं काय?
होय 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 सांगतोय तुमका.
समजलं काय?
हा त्या आपाच्या नादीक लागला आणि
हा, आपा जळवीच निरा, लक्षात ठेव.
आपा निर्णय देऊन दे.
लागो रे, आपलो घो घराकडे येलो म्हटल्यानंतर तांब्यातसून पाणी आणायचा गेलो.
हा दिसलो तांबये घरात शिल्लक हो
अहो कंदील पण तरी आणायचं ना.
नारळ हाडला जाता ना.
तुझ्याकडे काय आहे नेमक्या?
हा माझ्याकडे काय असा तुमका माहित असा.
तुझ्याकडे काय काय हल्ला काय टाकतं फक्त उचकन पळ.
हा काय काय झाला मी या बोलतो.
हा दुसरी गजाल माका एक सांग, आपलो घो दारा येलो
काय सांगा? हा ये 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 कोण फुसा कोण फुसा कोण फुसा म्हणून सांगतो.
म्हण काय काय तोंड.
हा ते तेच काय ते तोंड ते
तर आपलो घो दारा येलो म्हटल्यानंतर घोट येरे ना तोंडात मारून पाया पडायचा घोवाच्या,
काय ये रे खोवा ये रे ये पाया पडावया नाही कपाळच दुखता
पाया पड. आहे तुझी कमरा लग्नाच्या पहिल्या रात्रीपासूनच धरा ना मोठी नाच तुझी ती जोताना तुका जोताक बांधत काय काय गुजर काय मोरा
तुमच्याकडे जाता ना. होय तर हा झोपल्या बुरा ती सांगतो समजला हो.
तर पंढरपुरी.
ती पंढरपुरी का malvani ती सांगतो काय हो का तुम्ही आहे का हे एक सांगतो
हा तुझ्या बाबान माझा निकाल केलो लक्षात ठेव.
माझ्या बन
तुझ्या आई बाबा माझा वाटा काय माका पाचशे पाणी दारू खाऊची आहे सोरो खाते लक्षात ठेव.
दारू खाऊन सुरू खाता
होय कारण कारण कसा ना नाही माझ्यावर लगीन जाऊ भया नाही तर तुका कोण नेतो असतो गो ना माझं स्वतःचा स्वतः वसंत आहे कळलं काय?
कारण आपा सर्व हा कोणत्या बापाची तर का हा तुमचा लगीन जाव आहे म्हणा
माझा लगीन तुझ्यावर जाऊ भया म्हणून या हळकुंडाच्या गाठीत शेळकूट पाणी
बरोबर आता ह्या हळकुंड आहे ह्या हळकुंड नाही ह्या हळकुंड ह्या हळकुंड हा बरोबर. ओ भावाची धाव भावाचे काय ते आता टिकले भावाची खेळ होते मग अशी दाखवते ह्या खेळ टाकली वहिनीसाठी काय भाऊ टिकली भावाची.
गो लागो रे. कोण कोण भाऊजी टिकली करीन तुझी कळलं काय?
हा टिकली हा हा
भाऊजी या भाऊजीनेच निकाल सगळ्याचो गेलो.
काय केले नी काय केले
काय अगं मी नसताना माझ्या घराकडे या भाऊजींचं काम काय?
वहिनीने रांधले आणि काय बघू घेतो.
होय हो वहिनीच्या घरात तुकट येऊ होयो ना ना म्हणून तुका बघू घेतो तुझं.
हा होय तर मग हा वहिनीच्या घरात तुका तिच्या मग येतो वहिनी जेवण काय केलं काय होय तर मग ते किती येतं
पण ह्यांची बायल उपाशी मेली तरी चला, पण शेजाऱ्याची बायल उपाशी मरासारखे काय बरोबर आहे तो हो.
बरोबर आता त्यांना माहिती आहे आपण हाडून देतो त्या ती रांधून घालतली. हा तुम्ही काय हाडणार नाही हात हलत येतात त्यांना लोकांना माहिती आहे.
हा झाला ना तुमच्या मानेवर पाय ठेवलं.
हो नाही तर
तुझा लगीन माझ्या वडिला जाऊ वया म्हणा तुझ्या बाबा माझ्या घराकडे येऊन येऊन माझ्या हुमऱ्याची माती डबरो बघत पडलो.
म्हणा तो कुत्र्याने पाडलो. भावाची धाव प्रमोद भावाची धावा
आता भावाजीचा टाळक्या फोडतो आणि तुझा फोडतो.
ठीक आहे म्हणजे
तुका भावाजी शिवाय आणखी काय दिसणार नाही.
तुम्ही वर करी तिथे राहता.
वर कर नेसाच माझा मी वर करण्याचं सोडून टाकी.
हा सोडून टाकीन मग सोडून टाकीन काय पण सोडून टाकीन केव्हा सोडून टाकीन काय.
सोडून तुका काय वाट
वहिनी धाव मग कसे करतात ते मग मग हे काय काय
बोल वैनिक बोल
वहिनी बोल वहिनी बोलव रे. आता वहिनी बोल किती किती वहिनी बोलो.
किती तू तू वैनिक बोल सांग तू काय सांगता असं सांग मला लागो
हा काय करून सांगतले म्हणजे हा हे घेऊन येऊन तुमच्या ना मारतात रात्रभर ती असेल तो.
ह तुझ्या आईचो घो तुझ्या तो लागो रे माका सांगतो तू तू आता माका सांगतो वैनिक काय सांगतो सांग.
हा मारतात. हा माझ्या येतो मग काय तो काय काय हो हो तुमका सांगतो. हा रोज रोज भांडणा माझी मदत करीन माका.
होय, वहिनी रडता आपल्या कर्मा, कारण वहिनीचो भाऊ माझ्यावर तीन चार गहू काढ.
हो किती रडता वहिनीचो भाऊ.
अगं ह्या झाला उंदराला मांजराची साक्ष, तिचा बुडकुला राहिला बाजूला.
हा उद्याला मात्र हा बाजूला ना वै वहिनीचो घो घेऊन इलो तुमच्यावर बसलो ना तरी इलो तरी गप आपलो काय खाता निघता.
करुडाबाई मी काय तुका मी काय तुका काय ढास मारलाय का
तुमच्या रात्री रात्र हा रात्रभर घर उचलून कपाळा घेत ठेवणार ना ती नाणी सांगा होती अमी सांगा होती काय आमची पोराला शाळेत जाणारी आता तुझं घो इलो ना काय आवाज भर किले
काय? अगं वसंत बाईचो आवाज इलो काय नुसती आरडत पडायचा,
आरडपणा होई का? आरडपणा होई शेजाऱ्या पाजाऱ्यांची आड सगळ्यांची आड काय हा नित्य आरड ना शेजाऱ्या पाजाऱ्या सांगतो का तुझं घो इलो ना का तुमचो किले लागता, भांडणं असतं, मारामारी असतं, बॉब असता.
ती नुसती आरडत, बाकी काय ना, ती आरड पडतात. नाही असं जा नाही, जा असं जा असं जा असं व्यवहार सरळ लक्षात ठेव.
आमची पोराला निघतली कधी शाळेत जातली कधी हा करतली कधी काय काय काय
त्यांका त्रास होता का ना सगळ्यांका खूप त्रास, माझ्या माझ्यामुळे त्रास होतो ना, या वसंतबाईमुळे त्रास होतो ना गो, होय ना गो.
होय होय सगळी त्यांना सांगतो. होय होय
मग त्यांका सकाळी जा आणि काय सांग, तुमची घरा उठला आणि बाजूक चला.
काय काय का
शेजाऱ्यांका सरळ सांगायचा तुमचा घर उठला, वसंतबाईच्या आजूबाजू वारो सारो सुद्धा काय नको, उचलायचं सगळा दुकान उचलायचं आणि तुम्ही चला घ्यायचं गाव पडले.
हा हो त्यांका सांगलंय घरा का कोण तो शेजाऱ्यांतो. हा म्हणजे तुम्ही घरा उठता उठता हो दुकान उठणार तुमची घरा उठणार वाटे लागा म्हणून सांगा गेलं का माझी पाठ तांबडी करतो.
पाय तांबडे काय हिंमत, मग मग सहन करायचा शेजाऱ्यांनी वाटले ना ते.
मग हे काय हिंमत म्हणजे काय सहन करायचा? काय खावचे पुढे ते उचलून वाटे लागा तुमचं आहे तो रोज रोज किले धरता, दारू खाऊन किले करता.
एक आवाज काय बोलायचा नाही
एक अवाक्ष नको आणि एक शब्द नको तुमका सांगा देतोय. हा ह्या आता काय असं सांगा.
ह्या हा काय तर नको, कळलं काय?
हा हा
ते कारण कुत्रो ढास काय मारतो लो, तो ढास मारू घेतो ना जरा अडे एकदा तडे, कळलं काय?
काय मारतो? हा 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 डाक मारू.
त्यामुळे ते काय जागा गावणार नाही होईल तशी ढास मारू.
हा मला कुठं जाऊ ना डावड्याचा
त्या एक लक्षात ठेव, दारियेसारख्या पवित्र तीर्थक्षेत्र नाही, लक्षात ठेव.
खय बांधला त्या खय बांधला तारी
हा सदा सर्वदा योग दारूचा घडावा
सर्वती कल्याण
आत्मा करून हरिपाठ बाबाच्या ढोलाचा तुझ्या हरिपाठ.
मी म्हटलं का हरिपाठ म्हणतात हा बाबाच्या ढवळाचं. हा काय सांगा काय
सदा सर्वदा योग दारूचा घडावा,
घडावा
दारू कारणे माझा पवित्र देह गटारी
पडावा गटारी गटाऱ्यामुळे येळा गटारी पडा
लागोला अपेक्षा नाही आता कशाची, भाई घेऊन ये दोनदा.
हा भाई किती आपण का भाई घेऊन ये दंड
आपण नको भाईकच सांगतो कळलं
भाई काय सांगतलं भाई तर तुमच्या ह्या या एक एक सांगत राहा नको.
काय?
तुमची दारू थोडू होई काय ना
तू बाजू तुझे गजाली गावडे गजाली माका नको.
कसली गजाली? हो काय करता हे तो?
जोक घाल, जोक घाल, जोक घाल, सांग का
काय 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 जेव घाल?
जेव काय?
काय हाडला शेताना जेव घालू?
काय डाळ भात बटाट्याची भाजी कुर्मा फुर्मा काय हा हे आज तरी वडा खाली
खयच्या बटाट्याची भाजी? खायच्या बटाट्याची भाजी वडाखाली काय एक जेव बिव नाही असा.
सम्राट काय नाडू.
काही एक ना मी गेल्या आणि जेव दिलं तुमका किती हाडू?
अगं कधीतरी खाता खाता कधी कधी लांब लचक असा काहीतरी घाल खाऊया.
तुम्ही आधी येणार आता मग नाचला कुत्र. काय काय का काय
कधीतरी खाता खाता कधीतरी लांब लचक असा काहीतरी घाल.
खाता खाता आणि लांबलं तर खातले कोणा काय खाणाऱ्यांची काय हाडून बघ, काय हाडून बघ, काय घालून बघ.
अगं हाडून तर बघ. हा जेव तू जास्त बोल नको.
काय एक राहणार नाही, काय नाही. जवान घरात काही एक शिल्लक नाही.
तुका मी देताय किती तितक्यात बोल. तू मला जेव कर.
काय का तुम्ही कितके देवा कितके देतो म्हणजे काय जरा सांगा कित हा कोणतरी एक वाटे सद्गृहस्थ गावलो.
काय इतके दिवस कोण गावलो कोण तो? अगे बाय आता सगळा खळवटीच दिलं.
होय जवळ कोण हा खबर येतो.
हा बघ दिसता मी वाटतो आम्ही घेतल्या
हा हा षटकार चौकार, हा षटकार चौकार ते बादशाह.
आणि मी टोचल मारे.
जेव बिव काय नाही आता.
तू कितीचा खळवट मग काय सकाळी गावल्याची काय
तुमका सकाळचा खाता मी बघतोय बरोबर काय ते हो जेवण मन काय नाही सांगते.
काय
उभी राहा, उभी राहा. काय उभं कर
अगो माका उभो कर
त्याच सांगतोय ना. आता बसला त्याच्या उठा उभी राहा.
अगो नाही गोपाल जरा तरफ ये.
हा जरा घ्या झोपा.
हा धर.
असे काय करता?
तुका लागोरा धर बोलू काय कर्म ते तू बाजू तू धरू नको.
तो सारखो लेका मग नुने
मी काय पड मी काय पडतोय काय?
सोन्यासारखे लाईन उठा. तुम्ही चांगल्या आधी धरू खातात.
तुका नाही जमणार.
हा
असं कसं जाता गो? उडल्या टोला उठलाय का पाठी पडक जाता
पाठचं बल कमी करा,
याला
जरा ताट करा. अहो पाय ते असे करू लागत मी आवडत नाही
कांदा
कसे काय करता तो पाय आता असे करू लागत कसे आवडत
लागोऱ्या तुझा आता मी कांदा काढतोय गो.
निघा निघा गेला.
दशावतारातील हा विनोदी भाग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून जरूर सांगा. आणि माझ्या चॅनलला कोण नवीन असेल तर त्याने माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि या व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. माझे व्हिडिओ पूर्ण पाहता व मला सपोर्ट करता त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे.
काढला म्हातारपणी म्हातारपणी ही काय लक्षण आहे?
असाच सपोर्ट मला यापुढेही करत राहा.
तो पायावर तर लात वाटार मला तोंड का बघतो?
पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो आणि बाय बाय सर्वांना.
सरळ करा, सरळ करा.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.